आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. policebharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. भारत वर्षा प्रकल्प अंतर्गत कधी आपला पहिला समर्पित अणुपाणबुडी तळ I N S launch करणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार सव्वीस. प्रश्न दोन, कोणत्या राज्यात कालीघाट स्कायवॉकचे अलीकडेच उद्घाटन झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल राज्यात. प्रश्न तीन, पश्चिम बंगाल राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ममता बॅनर्जी. प्रश्न चार, वरुण दोन हजार पंचवीस हा भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा द्विपक्षीय नौदल सराव आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. प्रश्न पाच, थोरियम आधारित अणुभट्ट्या विकसित करण्यासाठी महाराष्ट्र आणि कोणती संस्था सहकार्य करतील? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोसाटोम. प्रश्न सहा, कोणत्या राज्य सरकारने दोन हजार तीसपर्यंत वीस हजार मेगावॅट हरित ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न सात पाहूया, तेलंगणा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिष्णुदेव वर्मा. प्रश्न आठ, इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आपला महाराष्ट्र राज्य. प्रश्न नऊ, I C सीच्या पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सौरव गांगुली यांची. प्रश्न दहा, सुंदरवन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न अकरा, कोणत्या देशाच्या लोकसंख्येत सलग चौदाव्या वर्षी घट झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान देशात. प्रश्न बारा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच उष्णतेच्या लाटेला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्याने. प्रश्न तेरा, केंद्र राज्य संबंधांचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारने स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती कुरियन जोसेफ यांची. प्रश्न चौदा, जागतिक हिमोफिलिया दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सतरा एप्रिल. प्रश्न पंधरा, दोन हजार पंचवीसचा वरचोल दलित साहित्य पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पी शिवकामी हे. प्रश्न सोळा, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकनाथ शिंदे यांना. असेच रोज अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.